या शब्दीत आपुल्या तुम्ही प्रवासी मी नाविक, हेतू कुठला प्रवास कसला सांगत असते प्रस्ताविक. उपस्थित सर्व मान्यवर अतिथी तसेच येथे जमलेले सर्व कवी व साहित्यिक यांचे मी ॲडव्होकेट हिमांशू अनिल पाटील, आपुलकी साहित्य परिवाराचा संस्थापक व शब्दालंकार साहित्य मंडळाचा सदस्य म्हणून सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. आपुलकी साहित्य ची स्थापना कशी झाली या संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. मी उमरोई गावचा, उमरोई पंचाई गावचा रहिवासी. आमच्या घराच्या पाठीमागेच वाडी आहे. आमच्या वाडीमध्ये माझे मित्र सध्या ते बनारस येथे पीएच डी करत आहेत, अक्षय चुरी व आमचे आणि माझे खास मित्र महेंद्र पाटील, की त्यांनी अकरावी पासून ते पंधरावी पर्यंत असा वर्गमित्र आणि माय बेस्ट फ्रेंड. आम्ही एका गाण्याच्या संदर्भात बोलत असताना अचानक आम्हाला सुचले की आपण एक साहित्य परिवाराची स्थापना केली तर. मग हीच इच्छा मनात ठेवून दिनांक पंचवीस पाच दोन हजार एकवीस रोजी आपुलकी साहित्य परिवाराची स्थापना झाली. स्थापना करण्यापूर्वी आमच्या शब्दालंकारच्या अध्यक्षा, आमच्या लाडक्या कवयित्री नेहा धारुटकर यांना फक्त शब्द कसा टाकायचा हा विचार पडला की शब्द अलंकारामधलेच आम्ही सर्व कवी, पण आम्हाला तरुणांना कुठेतरी एक एक करायचं होतं. मॅडमला बोलायचं कसं? महेंद्र पाटील बोलले की नेहा मॅडमला तूच विचारू शकतो. म्हणलं का नाही, ते तुम्हाला मानसपुत्र मानतात तर तूच विचारू शकतो. म्हणायला ठीक आहे. म्हणलं मॅडम एक विचारायचं होतं, असा शब्दालंकाराचा कार्यक्रम होता, आम्ही गेलो, मॅडम एक विचारायचं होतं, आपण एक वनभोजन ठेवूया आमच्या वाडीमध्ये. मॅडमला सहज विचारलं, मॅडम काहीतरी असं एक साहित्य जतन व्हावं या उद्देशाने काहीतरी केलं पाहिजे. मॅडम हो, आपला आहे ना शब्द अलंकार. आता प्रश्न पडला त्यांना, आपला आम्हाला आपुलकी साहित्य स्थापन करायचं आहे, आता म्हणजे करायचं काय? मॅडम सांगते बोल चल तुझ्या मनात काय आहे. सांगितलं मॅडम आज ना तरुण पोरांनी पुढे जायला पाहिजे खरंच. मॅडम सांगितलं आमचा विचार काय आहे, आपुलकी साहित्य परिवार म्हणजे आपले विचार आपली माणसं, आपली माणसं आपला विचार. म्हणजे हा चांगलं आहे.
मॅडम साहित्य स्थापन करायचं आहे. मॅडम सांगते असं का? मॅडम सांगतात स्थापन करा आणि ते सर्व तरुणच पोरं घ्या आणि तशा पद्धतीने माझा पूर्ण पाठिंबा आहे. भले कोणी काही अडचण निर्माण केली तर मी सर्वांची पाठीशी आहे. आम्ही स्थापन केली ती एक पंचवीस पाच दोन हजार एकवीस रोजी नेहा मॅडम यांच्या पाठिंबाने आपुलकी साहित्य परिवार आणि शब्द साहित्य मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने मग विचार केला राज्यस्तरीय काव्यवाचन घेऊया. मॅडम काव्यवाचन संमेलन घ्यायचं आहे. मॅडम गेल्या होत्या विरार वरून अकोल्याला. आता मॅडम गेल्या अकोल्याला सोडून तर आता कार्यक्रम कसा होणार हा प्रश्न पडला. मॅडमला सांगितलं, मॅडम सांगितलं मी दिवाळीला येईल पण मी नेपाळला असेल, त्या उद्देशाने मी मॅडमला सांगितलं राज्यस्तरीय कार्यक्रम आम्हाला घ्यायचा आहे. मॅडम सांगते ठीक आहे तुम्ही घेऊन टाका, मी नसेल तर काय फरक पडते? मॅडम सांगितलं काय फरक पडते, फरक फार पडतो ना की तरुण पोरांना मॅडमच सांभाळून घेऊ शकतात की त्यांनी ते एक व्यासपीठ दिलं. आणि उद्देश एक की आम्ही आमच्या माझी जी पहिली कविता अकरावीला घर ही कविता तुषार दिवाळी अंकामध्ये डॉक्टर अरुण गायकवाड सरांनी प्रसिद्ध केली, तेव्हापासून माझ्या कविताला एक चालना मिळाली आणि वेगवेगळ्या कविता सिद्धीला मिळाल्या. महेंद्र पाटील यांनी यमक जोडून दिले कवितेमध्ये आणि माझ्या कवितेला हे मिळाले. त्याचप्रमाणे माझी मला हा कवितेचा वारसा माझ्या बहिणीकडून मिळाला. माझी बहीण खूप अभ्यासू होती, ती कुठे जायची नाही, ती काहीतरी लिहून ठेवायची, मी ते बघायचो, ती ओरडायची, मी बघायचो, ती ओरडायची, तिची वही हळू चोरायचो आणि वाचायचो. मला वाटलं की ती काहीतरी आहे, तर बघितलं तिने घरापासून ते केलं, वडिलांची वडिलावर कविता, आईवर कविता, सर्वांवर कविता, माझ्यावर का कविता नाही? तिला विचारलं, नको तुझ्यावर कविता केली ना तू फार ओरडेल, तू फार मस्तीखोर आहे, पण तुझ्यावर काय कविता करायची? तिने माझ्यावर कविता केलीच नाही. बस हाच वारसा मला मिळाला. मीच माझ्या बहिणीवर दुसरी कविता केली. अशा प्रकारे आम्ही हे पद्धतीने मी एक कवी बनलो. त्याचप्रमाणे मी कवी असून एक मी साधाच कवी आहे, पण एक संस्थापक म्हणून मॅडम काय बोलले की संस्थापक म्हणून तुलाच हे करावं लागेल, आणि महेंद्र पाटील यांनी तेच सांगितलं. त्याच्यामुळे खरं मॅडम हे संस्थापक पाहिजे होत्या, पण मॅडम संस्थापक न राहता एक जाणून बुजून मला इथे उभा केलेला आहे मॅडम.
तर अशा प्रकारे दरवर्षी दिवाळीचा सण झाल्यानंतर आयोजित केला जातो. यंदाचे हे चौथे वर्ष. आपले हे संमेलन संशोधक निशांत ठाकूर, ॲडव्होकेट नेहा धारुरकर, श्री शशांक राऊत, श्री अनंत पाटील, पंडित पाटील, आशा डहाट मॅडम, वर्षा मॅडम व इतर कार्यक्रम. त्याचप्रमाणे अनुपमा जाधव, मी विशेष नाव घेईल की त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या कमिटीमध्ये मला कोषाध्यक्ष करून आम्ही एक कार्यक्रम आयोजित केला. आता आमची एक नवीन पूर्ण कार्यकारिणी होणार आहे आणि तोही एक आम्ही नाशिक येथे कार्यक्रमाला जाणार आहोत. त्याचप्रमाणे अशा पद्धतीने मला कार्यक्रमात घेऊन अशा पद्धतीने आम्ही हे चालू केलं. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या ठाऊकच आहे की केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे आणि हे आपल्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. कवी, साहित्यिक, प्रेमी तसेच नवनवीन कवी यांना नवीन कवींचा आस्वाद मिळावा, आपल्या माय मराठीची साहित्य संपदा अधिक वाढत राहावी व तिची जपवणूक व्हावी हाच या संमेलनाचा उद्देश आहे. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे आणि मी सर्व दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रम थोडा आचारसंहिता असल्यामुळे थोडा लेट झाला. आणि सूत्रसंचालनाचं आम्हाला तुम्हाला वाटत असेल की सूत्रसंचालनाचं की अरविंद सावंत आणि आशा गायन यांना परवा दिवशीच मी सूत्रसंचालनाची भूमिका दिली, कारण सूत्रसंचालनाला प्राध्यापक निखिल नाईक होते. अचानक त्यांना मीटिंग लागली, त्यामुळे ते जाईल आणि त्यामुळे सदरचा कार्यक्रम तुम्ही समजून घ्या आणि काही चुकलं असेल तर समजून घ्या. आणि आपण एकाच परिवारातले आहे आणि बरेच माझ्या या कार्यक्रमासाठी आमचे प्रितेश पटेल यांना मी विचारलं की मला साहित्य संमेलन करायचं आहे, तर त्याने पूर्ण पूर्ण पाठिंबा दिला आणि हे आपुलकी साहित्य आज ते बोलले, पण त्यांनी मला सांगितलंय की हे आपुलकी साहित्य पुढच्या वर्षी फार मोठे साहित्य संमेलन होणार आणि त्या संमेलनामध्ये प्रितेश पटेल, मच्छिंद्र फष्टे हे आपल्याला सहकार्य करणार आहेत. आम्ही त्यांचे धन्यवाद करतो. आणि पुढील आपली अपेक्षा अशी असेल की आता सर्व शशांक राऊत यांनी आपल्याला ट्रॉफ्या दिलेल्या आहेत.